नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon I A S च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत करतोय. आज आपण sound या टॉपिकवरचे numericals आहेत ते कव्हर करणार आहोत. लक्षात घ्या की तीन टाईपचे numericals विचारले जातात sound या टॉपिकवर. sound म्हणजेच काय तर ध्वनी, है ना. तर त्या तीन पैकी लक्षात घ्या की दोन प्रकारचे जे numericals आहेत ते आयोगाने आतापर्यंत विचारलेले आहेत. फक्त राहिले काय तर एक प्रकारचा, म्हणजे कदाचित त्या एक प्रकारचा विचारला जाऊ शकतो किंवा परत त्याच प्रकारचे रिपीट पण होऊ शकतो. पण तीनच प्रकारचे numericals आहेत, तर हे तिन्ही प्रकार समजून घ्या, म्हणजेच काय की तुमचा sound या टॉपिकवरचे न्यूमरिकल सुटणार नाही. आणि आयोगाने आतापर्यंत दोन तीन न्यूमरिकल विचारले आहेत मागच्या मागच्या दोन चार वर्षामध्ये, त्यामुळे इम्पॉर्टंट आहेत की sound या टॉपिकवरचे numericals. कारण होते काय की बरेच जे विद्यार्थी असतात जे mpsc साठी प्रिपेअर करतात, जे ऍस्पायरंट्स आहेत, ज्यांचा बॅकग्राऊंड हा science नाही आहे, तर अशांना म्हणजे आर्ट किंवा कॉमर्स बॅकग्राऊंडचे आहेत, तर अशा वेळेस त्यांना थोडंसं science हा विषय टेक्निकल असल्यामुळे थोडं कठीण वाटतो आणि त्यातही आता numericals विचारले जात आहेत. त्यामुळे तुम्हाला त्यासाठी कॉन्सेप्ट तर माहीत असायलाच पाहिजे, त्यासोबत त्यांचा फॉर्म्युला पण माहीत असायला पाहिजे आणि त्यासोबत अजून काय तर तुमचं मॅथमॅटिक्स म्हणजे काय तर अंकगणित हा विषय सुद्धा चांगला पाहिजे. तर हे सगळं जर असेल तर तुम्हाला तो न्यूमरिकल प्रॉपर सॉल्व्ह करता येतो. आणि परत एक आहे की न्यूमरिकल एक पॉझिटिव्ह पॉईंट काय म्हणतील आपल्याला याच्यामध्ये numericals मध्ये, तर numericals मध्ये जर तुमचा आन्सर एकदा बरोबर तुम्ही काढला तर तुमचा शुअर आन्सर असतो की तुमचा तोच आन्सर आहे म्हणून त्यात अजिबात काहीही डाऊट राहत नाही. एका थेरॉटिकल प्रश्न असला तर कदाचित थोडं वाचण्यामध्ये गडबड झाली किंवा काही प्रॉपर आन्सर आठवत नाही कधी, पण न्यूमरिकल मध्ये तसं होत नाही. जर तुम्ही नीट प्रॉपर पद्धतीने सॉल्व्ह केलं तर तुमचं काय असतं की त्यात डाऊट राहत नाही, तुमचा आन्सर हा शुअर येतो. ठीक आहे, तर बघा तीन प्रकारचे numericals आहेत, कोणकोणते आहेत आपण आधी काय करू, याच्यावरचे तिन्ही प्रकारचे numericals घेऊ आणि त्याच्यानंतर मग जे आयोगाने विचारले ते सुद्धा numericals आपण कव्हर करू. ठीक आहे, म्हणजे असे जवळपास आपण पाच सहा numericals आजच्या या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. यासोबतच त्याशी रिलेटेड जो टॉपिक आहे, जी थेरी आहे, जी इम्पॉर्टंट आहे ते न्यूमरिकल सॉल्व्ह करण्यासाठी, ते सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. काय तर बघा पहिल्या टाईपचा न्यूमरिकल काय आहे की one point five kilohertz वारंवारिता म्हणजेच काय तर फ्रिक्वेन्सी, पंचवीस सेंटीमीटर तरंग लांबी म्हणजेच काय तर वेवलेंथ असलेल्या ध्वनीला वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल, हा एक प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि वेवलेंथ जर दिली तर त्या sound ला काही डिस्टन्स जायसाठी किती वेळ लागेल असा प्रश्न विचारलाय. दुसरा काय तर हा सोनारशी रिलेटेड आहे, ज्याचा यूज पाण्यामध्ये, जहाजामध्ये पाण्यामध्ये अंतर मोजण्यासाठी काय तर त्याचा यूज केला जातो. सोनारच्या सहाय्याने समुद्रातील पाण्यामध्ये ध्वनी तरंग प्रक्षेपित केल्यानंतर चार सेकंदाने काय तर तो प्रतिध्वनी प्राप्त झाला, तर त्या ठिकाणी समुद्राची खोली किती आहे ना ती काहीतरी इथे विचारलंय. ब्रॅकेटमध्ये आपल्याला समुद्रातील पाण्यात पाण्यामध्ये ध्वनीचा वेग हा दिलेला आहे. ठीक आहे, सोनारशी रिलेटेड प्रश्न होता. तिसरा काय दिलाय तर बघा की वन सेंटीमीटर तरंग लांबी असलेला ध्वनी, एक सेंटीमीटर तरंग लांबी असलेला ध्वनी तरंग तीनशे चाळीस मीटर पर वेगाने हवेतून जात असल्यास ध्वनीची वारंवारता किती असेल, म्हणजे काय तर फ्रिक्वेन्सी किती असेल ते विचारले. आणि मग असा जो फ्रिक्वेन्सी आहे, असा जो आवाज आहे त्या स्पेसिफिक फ्रिक्वेन्सीचा तो ऐकण्याक्षम आहे की नाही, आपल्याला ऑडिबल, मानवास ऑडिबल आहे की नाही आहे, हा एक प्रश्न विचारले. तीन प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत, बरोबर. म्हणजे तीन टाईपचे आपण म्हणू की sound या टॉपिकवरचे numericals आहेत. ठीक आहे, आता बघा की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स कसे विचारले, मी तुम्हाला तीन टाईप सांगितले, त्यापैकी बघा की हा पहिला प्रश्न, हा जस्ट आधी जो आपण टाईप घेतला होता त्याच टाईपवरचा न्यूमरिकल आहे की विशिष्ट वारंवारता असणारा एक ध्वनी तरंगाचा वेग तीनशे छत्तीस मीटर पर सेकंद असून तरंग लांबी तीन सेंटीमीटर आहे. वारंवारता काढा आणि श्रवणीय आहे की नाही, श्रवणीय म्हणजे काय तर ऑडिबल आहे की नाही, मानवास ऐकण्याक्षम ऑडिबल श्रवणीय आहे की नाही आहे ते आपल्याला काढायचे. राज्यसेवा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय विचारले बघा, जो मी तुम्हाला पहिला टाईप सांगितला होता, एका ध्वनी तरंगाची वारंवारता एक हजार हर्ट्ज असून तरंग लांबी zero point two five metre आहे. जर तो एका विशिष्ट माध्यमात पाच सेकंद प्रवास करत असेल तर कापलेले अंतर काढायचे, बरोबर ना. म्हणजे हा जो पहिला टाईपचा प्रश्न सांगितला होता न्यूमरिकल त्या टाईपचा आहे, बरोबर. तर असे दोन प्रकार विचारलेले आहेत, म्हणजे एक जो टाईप राहिलाय तो म्हणजे कोणता तर सोनारशी रिलेटेड तो राहिलेला आहे. एक्झॅक्टली सोनारशी रिलेटेड प्रश्न आयोगाने अजूनपर्यंत विचारले नाही, पण सिमिलर टाईपचा प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत, म्हणजे numericals च विचारलेला आहे. ठीक आहे, एक्झॅक्ट त्यामध्ये सोनार हा वर्ड आलेला नाही, पण कॉन्सेप्ट आहे, सॉल्व्ह करण्याची मेथड आहे ती काहीतरी सारखी, ते पण मागे पुढे कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये तो सुद्धा आपण एखाद्या टॉपिक सोबत त्याची थेरी आणि रिलेटेड जो पण इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहेत ते सगळे कव्हर करून तो पण न्यूमरिकल आपण नक्की कव्हर करू. ठीक आहे, तर बघा हे न्यूमरिकल सॉल्व्ह करणार आहोत. तर आपण त्याआधी तुम्हाला एक सांगतो की जर तुम्हाला नोट्स जर हवे असतील तर तुम्हाला M P S C Aeon I S या टेलिग्राम चॅनलवरून किंवा एस एक्झाम रेस किंवा सर्च करताना हा चॅनल सर्च करताना S the race S the race या नावाने सर्च करा, म्हणजे काहीतरी तुम्हाला सहज काहीतरी मिळेल आणि त्यावर तुम्हाला नोट्स आणि व्हिडिओचे लिंक्स असे सगळे सोबत मिळणार आहेत. ठीक आहे, बघा सगळ्यात आधी sound आपण समजून घेऊ की sound म्हणजे नेमकं काय आहे. sound हे काय तर आफ्टर ऑल आहे काय तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की ही एनर्जी आहे, बरोबर. आणि एनर्जी जर असेल तर एक थोडक्यात सांगतो मी तुम्हाला की एनर्जी असेल तर ती कशाच्या फॉर्म मध्ये असते, तर ती असते कशाच्या फॉर्म मध्ये, तर वेव्ह म्हणजेच काय तर तरंगाच्या स्वरूपात असते. आता तरंग म्हटलं तर याचे पण दोन प्रकार पडतात, एक असतं काय तर मेकॅनिकल वेव्ह आणि एक असतं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. मेकॅनिकल वेव्ह म्हणजे काय की ज्याला माध्यमाची गरज आहे, ज्याला मीडियमची गरज आहे, त्याला आपण मेकॅनिकल म्हणतो आपण. आणि जे विदाऊट माध्यम म्हणजे विदाऊट मीडियम सुद्धा जे ट्रॅव्हल करू शकतात, जसं लाईट आहे, तर तो काय तर तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक आहे. लक्षात घ्या की मेकॅनिकल वेव्ह म्हणजेच कोणता आहे तर तो sound एक एक्झाम्पल लक्षात ठेवा, तो विदाऊट मीडियम म्हणजे व्हॅक्यूम मधून निर्वात पोकळीतून ट्रॅव्हल करणार नाहीये, जाणार नाही आहे, राईट. नेक्स्ट काय तर बघा आता मेकॅनिकल वेव्हचे परत दोन प्रकार पडतात, एक आहे लॉन्जिट्युडिनल आणि दुसरा आहे काय तर ट्रान्सव्हर्स. लॉन्जिट्युडिनल म्हणजे ज्याला अणुतरंग म्हणतात आणि ट्रान्सव्हर्स म्हणजेच काय तर ज्याला अवतरंग म्हणतात. लॉन्जिट्युडिनल म्हणजे नेमकं काय असतं तर बघा की ज्या वेळेस ज्या वेळेस व्हायब्रेशनचे पार्टिकल आणि वेव्ह प्रपोगेट होण्याची जी पार्टिकल वेव्ह डायरेक्शन आहे ती जर सारखी असेल त्याला आपण लॉन्जिट्युडिनल म्हणतो. आणि ट्रान्सव्हर्स म्हणजेच काय की तेच उलट, म्हणजे एकमेकांना जर परपेंडिक्युलर असेल. आधी ट्रान्सव्हर्स समजून घेऊ आणि त्यानंतर मग लॉन्जिट्युडिनल घेऊ. बघा ट्रान्सव्हर्स म्हणजे नेमकं काय, ही जशी एक वेव्ह आहे, एक पाण्यामध्ये दगड जर टाकला तर आपल्याला क्लिअरली लक्षात येते की तिचे पार्टिकल्स आहेत हे वर खाली वर खाली प्रोपोगेट व्हायब्रेट होतात आणि ही जी वेव्ह इथे दाखवलेली आहे ना या पद्धतीने काय तर आपल्याला त्याची वेव्ह आपल्याला काढते. बघा काय आहे की त्याचे जे पार्टिकल्स आहेत त्याचे वर खाली वर खाली व्हायब्रेट होतात आणि ती वेव्ह आहे समोर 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 जायला मिळते, जायला आपल्याला पाहायला मिळते, बरोबर ना. म्हणजेच काय की याची डायरेक्शन, व्हायब्रेशनची डायरेक्शन ही आहे आणि प्रोपोगेशनची डायरेक्शन ही आहे. याचा अर्थ काय तर हे दोन्ही पण एकमेकांना कसे आहेत तर परपेंडिक्युलर आहे, बरोबर ना. ही अशी जर वेव्ह जर जात असेल तर याचं व्हायब्रेशनची डायरेक्शन ही आहे, यांच्यामध्ये आहे काय तर परपेंडिक्युलर असणार आहे. काय असेल तर परपेंडिक्युलर असेल. पण हेच जर पॅरलल असेल तर त्याला काय म्हणतात तर मग लॉन्जिट्युडनल, त्यालाच अनुतरंग म्हणायचे. म्हणजे एक इमॅजिन करा की एक स्प्रिंग आहे आणि त्या स्प्रिंगला मी असा धक्का देतोय. स्प्रिंगला काय केलोय, एक इमॅजिन करा की एक स्प्रिंग आहे आणि त्याला काय करू आपण धक्का देऊ. तर धक्का दिल्यानंतर काय तर लक्षात घ्या की कुठं काय होणार तर कॉम्प्रेशन आणि कुठं रेरिफॅक्शन, कुठं कॉम्प्रेशन आणि कुठं काय तर रेरिफॅक्शन असं काय तर तयार होईल. या पद्धतीने बघा की हे जे स्प्रिंग आहे ही कशी व्हायब्रेट होत आहे, ही या पद्धतीने व्हायब्रेट होत आहे है ना, आणि वेव्ह सुद्धा अशीच जात आहे. याचा अर्थ काय की दोघांची पण डायरेक्शन ही पॅरलल आहे, तर याला म्हणतो काय तर लॉन्जिट्युडिनल. आणि याच पद्धतीने काय तर sound आहे हे काय होतात तर प्रोपोगेट होत असतात, हे sound आहे हे ट्रॅव्हल करत असतात, बरोबर. आता याला मी डिनोट करताना या लॉन्जिट्युडिनल वेव्हला डिनोट करताना या ट्रान्सव्हर्स वेव्हच्या फॉर्म मध्ये सुद्धा लिहिता येतं. कसं लिहिता येणार आहे तर बघा की ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी ट्रान्सफर कॉम्प्रेशन आहे, ज्या ठिकाणीचा हा कॉम्प्रेशन ज्या ठिकाणी जवळ आहे ना त्याला आपण कॉम्प्रेशन म्हणू, ज्या ठिकाणी दूर दूर आहे त्याला आपण रेरिफॅक्शन म्हणू. ज्या ठिकाणी कॉम्प्रेशन आहे त्या ठिकाणी मी उंचवटा घेतोय, ज्या ठिकाणी रेरिफॅक्शन आहे त्या ठिकाणी आपण खालचा भाग घेऊ. परत इथं कॉम्प्रेशन आहे तर परत उंचवटा घेतला, परत खालचा भाग म्हणजे काय तर रेरिफॅक्शन आहे. तर याला आपण या लॉन्जिट्युडिनल वेव्हला या पद्धतीने काय तर आपल्याला सहज लिहिता येईल. असं मी का लिहित आहे तर ही जी वेव्ह आहे, ही जी ट्रान्सव्हर्स वेव्ह आहे किंवा याला सायनुसॉइडल वेव्ह म्हणतात, तर हे समजणं आपल्याला सोपे जातं कारण याच्यावरून आपल्याला काही डेफिनेशन घ्यायचे आहेत आणि म्हणून काय तर हे समजणं सोपे आहे. आणि म्हणून sound वेव्ह जरी लॉन्जिट्युडिनल असली तरी पण त्याला मी काय केलं तर या पद्धतीने रिप्लेस करणार आहे आपल्याला फक्त समजण्यासाठी, ठीक आहे. कारण बघा पुढे काही डेफिनेशन घ्यायचे आहेत. वेवलेंथ म्हणजे काय, म्हणजे तरंग लांबी म्हणजे काय, तरंगकाल काय आहे, फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता काय, हे सगळं घ्यायचं. बघा काय आहे, एक अशी वेव्ह काढलोय मी. फर्स्ट तरंग लांबी म्हणजे काय, वेवलेंथ म्हणजे काय आहे, लॅम्बडाने डिनोट करतात. तर काय म्हटले बघा, सारख्या अवस्थेतील लगतच्या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे काय तर तरंग लांबी आहे. सारख्या अवस्थेतील म्हटले म्हणजे जसा ही जर अवस्था जर गेली तर नेक्स्ट काय तर तशीच अवस्था इथं आहे, ही जर अवस्था जर घेतोय तर नेक्स्ट तशीच अवस्था इथं आहे, बरोबर ना. यामधील हा जो अंतर आहे, एकतर हा अंतर घेऊ किंवा हा अंतर घेऊ, तर यालाच आपल्याला काय म्हणायचं तर वेवलेंथ म्हणजे काय तर तरंग लांबी म्हणायचं आहे. सारख्या अवस्थेतील लगतच्या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजेच काय तर तरंग लांबी. डिनोट कशाने करतात, लांबी आहे तर एस I unit लक्षात ठेवायचं, तो काय तर तो मीटर आहे.
पण हे वेव्ह फार लहान असतात, त्यामुळे मीटरमध्ये मीटरमध्ये हा जो अंतर आहे हा लिहिणं तेवढं शक्य नाही आहे आणि म्हणून यासाठी एक दुसरा युनिट युज करतात, तो म्हणजे काय तर अँगस्ट्रॉम. ए आणि त्याच्यावरचा डिग्रीचा जो सिम्बॉल आहे तो द्यायचा असतो अँगस्ट्रॉम. आणि यांचा कन्व्हर्जन काय आहे लक्षात ठेवा की one angstrom is equal to ten raise to power minus ten meter. One angstrom is equal to ten raise to power minus ten meter. पण एस आय युनिट काय लक्षात ठेवा की एस आय युनिट काय लांबीच असल्यामुळे, लेंथ असल्यामुळे एस आय युनिट काय तर तो मीटरच आहे. ठीक आहे, फक्त अँगस्ट्रॉम बऱ्याचदा युज केला जातो, त्यामुळे एस आय युनिट मध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर सोपा आहे की अँगस्ट्रॉम मध्ये दिलेला आहे आणि कॅल्क्युलेशनच्या वेळेस आपल्याला अँगस्ट्रॉम मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी ten raise to power minus ten ने काय तर तुम्हाला मल्टिप्लाय करायचा आहे. बस एवढं फक्त लक्षात ठेवायचे. नेक्स्ट काय आहे तर बघा पुढची डेफिनेशन आहे ती आहे तरंगकाल, म्हणजेच काय तर time period of wave. Time period म्हणजेच काय की एक वेव्ह पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागत आहे. म्हणजे कन्सिडर करतोय की मी इथून ही बघा की इथून एक वेव्ह अशी सुरू झाली तर संपली कुठं म्हणू आपण की या ठिकाणी संपली आहे, ही अशी काहीतरी एक वेव्ह आहे, है ना. आता ही जर एक वेव्ह आहे ही इथून सुरुवात होत आहे आणि इथं संपत आहे, इथून इथपर्यंत ज्यावेळेस वेव्ह जाईल तर याला किती वेळ लागत आहे, जेवढा वेळ लागेल त्याला आपण काय म्हणू त्या वेव्हचा टाइम पिरियड म्हणणार आहोत. म्हणजे काय डिनोट करायचंय कॅपिटल टी ने. Time for particle on a medium to make a one complete vibration cycle, एक कंपन पूर्ण करण्याला लागणारा वेळ म्हणजेच काय तर टाइम पिरियड, याचा अर्थ काय तर तरंगकाल. टाइम आहे तर एस आय युनिट लक्षात ठेवा की सेकंद आहेच म्हणून, है ना. नेक्स्ट पुढची डेफिनेशन काय आहे तर बघा पुढची डेफिनेशन काय तर ते वारंवारता किंवा काही ठिकाणी वारंवारिता लिहिणार आहे, सारखंच आहे. फ्रिक्वेन्सी न्यूने डिनोट करतात, हा ऍक्च्युली असा सिम्बॉल असतो, है ना, हा सिम्बॉल या पद्धतीने असणार आहे. वारंवारता किंवा फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय की एखाद्या स्पेसिफिक टाइम मध्ये किती वे किती वेव्ह निघालेले आहेत. आता स्पेसिफिक टाइम कोणता घ्यायचा तर एस आय युनिटच घ्यायचंय. एक सेकंद कन्सिडर करू आपण की एका सेकंदामध्ये किती वेव्ह निघालेले आहेत. मी दोन एक्झाम्पल घेतोय, कन्सिडर करू की बघा आता या ठिकाणी बघा आता दोन वेव्ह लिहून दिले मी तुम्हाला, काढून दाखवले इथं. जसं पहिल्या वेळेस बघा मी कन्सिडर करतोय की इथून इथपर्यंत जो टाइम आहे ना तो एक सेकंदच आहे म्हणून, किती आहे तर तो एक सेकंदच कन्सिडर करू. मग अशा वेळेस इथून ज्यावेळेस ही एक वेव्ह निघाली बघा की इथपर्यंत एक वेव्ह झाले आणि त्यानंतर परत काय तर हे इथं अजून एक वेव्ह झालेली आहे, म्हणजेच काय की त्या एका सेकंदामध्ये दोन वेव्ह झाले. त्यामुळे काय म्हणू की या पहिल्या वेव्हची जी फ्रिक्वेन्सी आहे ती किती आहे तर ती दोन आहे. आणि युनिट काय लिहिल्या जातात तर युनिट लक्षात ठेवा की हर्ट्स, युनिट काय तर हर्ट्स आहे. पण तेच खालच्या एक्झाम्पल मध्ये लक्षात येते की आपल्याला बघा की हे त्याच तेवढ्याच टाइम मध्ये तेवढ्याच टाइम मध्ये एक सेकंद मध्ये हे एक वेव्ह, हे दुसरी वेव्ह आणि काय तर हे तिसरी वेव्ह, तीन वेव्ह तयार झाले. त्यामुळे याची काय म्हणू आपण की फ्रिक्वेन्सी किती आहे तर ही काय तर तीन वेव्ह आहे, बरोबर ना. तर आता इथून लक्षात आलं असेल की वेव्ह म्हणजे नेमकं काय आहे, ठीक आहे, सॉरी फ्रिक्वेन्सी म्हणजे नेमकं काय हे काय तर इथं तुम्हाला लक्षात आलं असेल.
नेक्स्ट बघा, आता इथं एक अजून एक फॉर्म्युला दिलाय की nu is equal to mu is equal to one by T सुद्धा म्हटलं जातं. असं का म्हटलंय तर बघा की इथं एका वेव्हला जेवढं काही टाइम लागतं त्याला आपण टाइम पिरियड म्हणतो आणि एका सेकंदामध्ये किती वेव्ह निघतात त्याला आपण फ्रिक्वेन्सी किंवा त्याला आपण वारंवारता म्हणतो. आता याची जर मला फ्रिक्वेन्सी लिहायची असेल है ना, तर बघा किती आहे तर ती दोन आहे. पण जर या याच्यामध्ये जर आपल्याला जर टाइम पिरियड लिहायचे, एका वेव्हला किती वेळ लागत आहे तर दोन वेव्हला एक सेकंद लागत आहे, त्यामुळे एका वेव्हला किती लागणार तर अर्धा लागणार आहे है ना. त्यामुळे टाइम is equal to किती येणार तर वन बाय टू. आता क्लिअर लक्षात येते हे एकमेकांना काय तर रेसिप्रोकल आहे आणि म्हणून बघा की फ्रिक्वेन्सी हा नेहमी काय असणार तर वन बाय टी असणार किंवा T is equal to one by frequency असणार आहे है ना. तर हा एक फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, तो लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट पुढचा जो कॉन्सेप्ट आहे तो आहे काय तर अँप्लिट्यूड. तो आहे अँप्लिट्यूड. अँप्लिट्यूड म्हणजेच काय की जी मधली जी रेषा असते त्याच्यापासून वर किंवा त्यापासून खाली किती जास्त व्हायब्रेशन होत आहे. जसं या ठिकाणी हा व्हायब्रेशन बघा की एवढं होत आहे इथं है ना, पण या दुसऱ्या याच्यामध्ये दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला व्हायब्रेशन हा बघा की कमी हाईट पाहायला मिळत आहे, कमी हाईट पाहायला मिळत आहे. तर जास्त व्हायब्रेशन असेल, जास्त हाईट असेल तर काय म्हणू आपण की त्याचा अँप्लिट्यूड आहे तो काय तर तो जास्त. आणि एखादा आवाज छोटा आहे किंवा मोठा आहे हा आपण डेसिबल मध्ये मोजतो, म्हणजेच काय तर त्याचा अँप्लिट्यूड मोजला जातं, कारण अँप्लिट्यूडचा युनिट आहे काय तर तो डेसिबलच आहे. आणि maximum distance that is of a vibrating body from its mean position. Mean position म्हणजे कोणती तर ही मधली पोझिशन असणार आहे, मधली जी लाईन आहे ती आहे है ना. तर बघा हे इम्पॉर्टंट काही डेफिनेशन घेतलेत आणि शेवटचा जो फॉर्म्युला आहे तो काय तर स्पीड. स्पीडचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे की डिस्टन्स अपॉन टाइम असतो म्हणून, डिस्टन्स अपॉन टाइम. पण आता वेवलेंथ आहे तर डिस्टन्सला आपण रिप्लेस करू लॅम्बडानी आणि टाइमला काय तर टाइम. त्यासोबत वन बाय टी म्हणजेच काय बघा लॅम्बडा तसाच ठेवतोय आणि आहे काय तर आता वन बाय टी राहिले त्याला आपण म्यू ने काय तर रिप्लेस करणार आहोत. सो स्पीडचे दोन फॉर्म्युला मिळाले, एक लॅम्बडा बाय टी आणि दुसरं काय तर लॅम्बडा इंटू म्यू. ठीक आहे, हे दोन फॉर्म्युले आपल्याला मिळाले आहेत, राईट. आता बघा एवढे फॉर्म्युले आणि एवढं बेसिक कॉन्सेप्ट आपण घेतलं, एवढ्या बेसिसवर आपल्याला जे numericals आहेत तिन्ही प्रकारचे ते सॉल्व्ह करता येतात. तिन्ही न्यूमरिकलचे तीन टाईपचे घेऊ आणि त्यानंतर आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पण घेऊ. काय तर बघा पहिला जो आहे तो आहे काय वन पॉईंट फाईव्ह किलोहर्ट्झ वारंवारता, म्हणजेच काय तर फ्रिक्वेन्सी दिलेली आहे one point five kilo hertz. तरंग लांबी म्हणजे लॅम्बडा दिलेला आहे म्हणजे किती तर पंचवीस सेंटीमीटर आहे. ध्वनीला वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर किती डिस्टन्स ट्रॅव्हल करायचे तर वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर पार करण्यासाठी किती वेळ लागेल म्हणजेच काय तर टाइम काढायचे. आता डिस्टन्स दिले, टाइम काढायचे म्हणजे आपल्याला स्पीड माहिती असायला पाहिजे, म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला स्पीड ऑफ sound काढावं लागेल. तर यावरून बघा की हा फ्रिक्वेन्सी आणि लॅम्बडा दिले, याच्यावरून आपण काय तर स्पीड काढून घेऊ की लॅम्बडा इंटू काय तर फ्रिक्वेन्सी म्हणजे वेवलेंथ इंटू इंटू फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय तर स्पीड है ना. आता या ठिकाणी सगळ्यात आधी बघा की ज्यावेळेस पण न्यूमरिकल सॉल्व्ह करतात तुम्ही science चे तर तुम्हाला युनिटकडे फार जास्त लक्षात ठेवायचं आहे. जसं या ठिकाणी frequency one point five kilohertz आहे, हा एस I unit नाहीये. त्यासोबतच लॅम्बडा आहे तो पण पंचवीस सेंटीमीटर दिले, तो पण एस I unit नाहीये. मग आपण एस I unit मध्ये कन्वर्ट करून घेऊ, काय ना तर वन पॉईंट फाईव्ह किलो म्हणजेच काय तर टेन एस पॉवर थ्री किंवा हजारने गुणाकार करायचे, हा येणार हर्ट्स मध्ये. आणि पंचवीस सेंटीमीटर म्हणजे पंचवीस गुणाकारामध्ये ten S power minus two किंवा शंभरने काय तर भाग द्यायचे, हा काय येणार तर मीटर.
आणि यांचा दोघांचा पण गुणाकार, याचा अर्थ काय तर या ठिकाणी बघा की one point five into ten raise to power three into twenty five into ten raise to power minus two है ना. मग आता ten raise to power three into ten raise to power minus two दोघांचे ऍडिशन करतो, म्हणून थ्री मायनस टू किती येणार तर one point five into one into twenty five. आता one point five into ten ten raise to power one म्हणजेच काय तर ten. So one point five into ten means काय तर फिफ्टीन इंटू ट्वेंटी फाईव्ह. सध्या गुणाकारताच राहू देऊ, पुढे आपण सॉल्व्ह करू कारण पुढे आपल्याला कामाचा आहे. बघा आता टाइम काढायचा आहे तर speed is equal to distance upon time आपल्याला माहित आहे. So time is equal to distance upon speed हा फॉर्म्युला आपल्याला लिहिता येईल. डिस्टन्स किती दिले बघा वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर आहे, परत याला पण मी कन्वर्ट करून घेतो one point five into ten raise to power three. So distance जर ठेवलं मी तर one point five into ten raise to power three divided by fifteen. हा आता परत मी याला हीच व्हॅल्यू इथं पुट करतोय की one point five into ten raise to power one into twenty five है ना. का कारण इथं वन पॉईंट फाईव्ह आणि वन पॉईंट फाईव्ह कॅन्सल होते बघा, कॅल्क्युलेशनच्या वेळेस तुम्हाला हे क्लिक व्हायला पाहिजे इझिली है ना. त्यानंतर ten raise to power three divided by ten raise to power one, three minus one करावं लागेल तर ten raise to power two divided by twenty five. Ten raise to power two म्हणजे hundred divided by twenty five is equal to answer किती येणार तर फोर, फोर आणि युनिट काय येणार तर फोर सेकंद. हा काय तर फायनल आन्सर असणार आहे. म्हणजे या sound ला दीड किलोमीटर जाण्यासाठी वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर जाण्यासाठी फोर सेकंद लागतील. ठीक आहे, अगदी सोपा प्रश्न असतो, फार काही कठीण नाहीये, फक्त कॅल्क्युलेशन तुम्हाला लवकरात लवकर करायचे. नेक्स्ट बघा, सोनारच्या साहाय्याने समुद्रातील पाण्यामध्ये ध्वनी तरंग प्रक्षेपित केल्यानंतर चार सेकंदांनी प्रतिध्वनी प्राप्त झाला तर त्या ठिकाणी समुद्राची खोली किती असेल ते आपल्याला काढायचे. सोनारचा कॉन्सेप्ट थोडक्यात सांगतोय बघा की जसं पाणी आहे आणि पाण्यामध्ये काहीतरी असं जहाज आहे आणि जहाजामध्ये एक सिस्टम फिट केलेली असते ज्याला सोनार म्हणतात. त्या सोनारचा यूज असतो कशासाठी तर समुद्रामध्ये जी खोली आहे ती काढण्यासाठी काय तर सोनारचा यूज होतो. होतं काय तर याला एक ट्रान्समीटर आणि एक रिसिव्हर असतो. ट्रान्समीटर वेव्ह ट्रान्समिट करणार आणि रिसिव्हर काय तर तेच वेव्ह त्या जो सरफेस असणार आहे, सगळ्यात खालचा जो सरफेस असणार आहे समुद्राचा तळ जो असेल तिथं आपण काय तर ती sound आहे तो परत येईल आणि रिसिव्हर काय तर त्याला कॅच करेल. आता आहे काय तर ही पूर्ण सिस्टम लक्षात घ्या की पूर्ण सिस्टम एकच आहे है ना, ज्याला सोनार म्हटलं जातं. तर ट्रान्समिट केल्यानंतर रिसिव्हरने किती वेळानंतर तो रिसिव्ह केला है ना, हा टाइम काय तर तो सोनार नोंद करतो आणि सोनाराला तो जो sound तिथून जो जनरेट होणार आहे त्याचा वेग सुद्धा माहित असतो. आपल्याला पण या प्रश्नामध्ये बघा की चार सेकंद आणि प्रतिध्वनी प्राप्त झाला हा माहितच आहे दिलेल्या आहे प्रश्नामध्ये, आणि ध्वनीचा वेग आहे तो सुद्धा दिलेला आहे. म्हणजेच काय की वेग दिलाय आपल्याला, टाइम दिलाय तर आपल्याला डिस्टन्स सहज काढता येईल. आणि तेच विचारले की समुद्राची खोली किती असणार आहे, बरोबर ना. तर इथं स्पीड माहित आहे, टाइम माहित आहे, तर आपल्याला खोली काढायची म्हणजे काय तर हा एक अंतर आहे ना तो आपल्याला काहीतरी इथं काढायचा आहे. ठीक आहे, एक लक्षात घ्यायचं आहे हा प्रश्न सॉल्व्ह करताना हा चार सेकंद आहे हा कशाचा टाइम असतो तर इथून हा वेव गेला आणि काय तर तो वेव आहे तो परत आला, ट्रान्समीटर कडून गेला तळापर्यंत आणि तिथून काय तर रिसिव्हर पर्यंत परत आला, हा पूर्ण वेळ म्हणजे किती आहे तर चार सेकंद. आपण असं म्हणू की फक्त जाण्यासाठी, कारण एकाच बाजूला आपल्याला अंतर काढायचंय, त्यामुळे जाण्यासाठी जो टाइम लागलाय तो चार सेकंद लागतात, तो किती आहे ना तर फक्त टू सेकंद लागणार आहे. एक तर जाण्यासाठी घ्या किंवा या येण्यासाठी, जासाठी दोन सेकंद लागले असणार, यासाठी काय तर दोन सेकंद लागले असणार, है ना, कारण सेमच पाणी आहे, सेमच मीडियम आहे, स्पीड सारखीच राहणार आहे. आणि स्पीड दिलेला आहे ऑलरेडी, तो किती आहे तर fifteen fifty metre per second. आता या ठिकाणी सगळ्यात आधी युनिट चेक करून घेऊ की टाइमचं युनिट सेकंद मध्ये आहे, स्पीडचा युनिट मीटर पर सेकंद आहे. सगळे एसआय युनिट मध्ये कन्वर्ट करायची गरज नाही. डिस्टन्स काढून घेऊ. डिस्टन्स काढण्यासाठी फॉर्म्युला काय तर speed is equal to distance upon time. त्यामुळे distance is equal to speed into time म्हणता येईल आपल्याला. स्पीड किती आहे तर पंधराशे पन्नास आणि टाइम आहे दोन. पंधराशे पन्नास गुणाकारामध्ये दोन म्हणजे किती येतात एकतीसशे मीटर. हा काय असेल तर डिस्टन्स असणार आहे. याचा अर्थ ही जी खोली आहे ही किती आहे, खोली किती आहे तर ती एकतीसशे मीटर आहे. ठीक आहे, तर हा एक प्रश्न विचारलाय. अजून आयोगाने डायरेक्ट सोनारवर न्यूमेरिकल विचारले नाही, सोनारचा लॉंग फॉर्म नक्की विचारलाय, तो नक्की शोधण्याचा प्रयत्न करा. मला वाटतं मागच्या किंवा त्याच्या मागच्याच वर्षी काय तर प्रश्न हा विचारलेला आहे सोनारचा लॉंग फॉर्म, है ना. त्यामुळे सोनार बद्दलची एक्स्ट्रा माहिती आणि सोनारवरचा न्यूमेरिकल हे इम्पॉर्टंट आहे. यावर मागे पुढे तरी सोनारवर नक्की न्यूमेरिकल विचारण्यात विचारलं जाईल. नेक्स्ट पुढचा जो टाईप आहे तो आहे काय की एक सेंटीमीटर तरंग लांबी असलेला ध्वनी तरंग. बघा तरंग लांबी दिलेली आहे की एक सेंटीमीटर तीनशे चाळीस मीटर पर सेकंद वेगाने, म्हणजे काय तर स्पीड दिलेला आहे तीनशे चाळीस मीटर पर सेकंद, है ना. हवेतून जात असल्यास ध्वनीची वारंवारता किती, म्हणजे काय तर आपल्याला फ्रिक्वेन्सी काढायची आहे. तो ध्वनी मानवास ऐकण्याक्षम आहे की नाही आहे. एक लक्षात ठेवा की आपल्याला अं, कोणता ध्वनी हा ऐकण्याक्षम असतो तर त्यासाठी फ्रिक्वेन्सीची रेंज आहे ती किती तर ती आहे वीस पासून वीस वीस हजार हर्ट्ज, वीस पासून वीस हजार हर्ट्ज किंवा वीस किलो हर्ट्ज म्हणून या रेंज मधलीच फक्त फ्रिक्वेन्सी आपल्याला ऐकण्याक्षम असते. ज्याची कान जेवढी जास्त असेल त्याची रेंज तेवढी जास्त असणार आहे. पण आयडियल जी रेंज आहे ती कन्सिडर केली जाते वीस पासून वीस हर्ट्ज. म्हणजे आपला जर आन्सर आपली जी फ्रिक्वेन्सी याच्यामध्ये आली तर आपण म्हणू की तो ऐकण्याक्षम आहे, अदरवाईज काय तर तो नाही आहे. तुम्हाला पण स्वतः पण ट्राय करता येईल, गुगलवर जायचं आणि काय तर audio generator of different frequency असं काहीतरी सर्च करून बघा, एखादी साईटवर जा आणि तिथं तुम्हाला नॉब दिलं राहील आणि तो फक्त काय तर तुम्हाला चेंज करायचा आहे, चेंज करून वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी काय तर तुम्हाला जनरेट करता येईलच. ठीक आहे, तर आता बघा की आहे काय तर आपल्या सगळ्यांनी फ्रिक्वेन्सी काढू आणि या रेंजमध्ये जर असेल तर आपल्याला काय तर ते ऑडिबल आहे, ऐकण्याक्षम आहे, अदरवाईज काय तर ते ऐकण्याक्षम नाही. सोपी आहे अगदी, स्पीड दिले, लॅमडा दिले आणि फ्रिक्वेन्सी काढणं काय सोपी आहे, कारण स्पीडचा फॉर्म्युला आपल्याला माहितच आहे की लॅमडा इंटू फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी काढून घेऊ, पण इथं युनिट सगळ्यात आधी चेक करावं लागेल. लॅमडा सेंटीमीटर मध्ये त्याला एस आय मध्ये कन्वर्ट करू तर one into ten power minus two याने मल्टिप्लाय केलं तर काय ना तर तो मीटर मध्ये कन्वर्ट होईल आणि स्पीड हा मीटर पर सेकंड मध्ये दिलेला आहे. ठीक आहे, आता फ्रिक्वेन्सी जर काढायची तर स्पीड इंटू लॅमडा आहे, स्पीड किती आहे तर तीनशे चाळीस आणि लॅम्बडा किती आहे तर ten raise to power minus two लिहू आपण, है ना, one into ten power minus two म्हणजेच मायनस टू. आता मायनस टू वर घेऊन गेलं तर तीनशे चाळीस गुणाकारामध्ये टेन पॉवर टू होणार, याचा अर्थ तीनशे चाळीस वर दोन शून्य आपल्याला द्यावे लागेल आणि हे काय येणार तर इथं हर्ट्स येणार, राईट. तर इथं काय लक्षात येते की आपल्याला फ्रिक्वेन्सी किती आलेला आहे तर चौतीस हजार फ्रिक्वेन्सी आलेली आहे. चौतीस हजार म्हणजे या रेंज मधली नाही, या रेंज मधली नाही. याचा अर्थ काय की फ्रिक्वेन्सी वारंवारता किती आहे चौतीस हजार हर्ट्स आहे किंवा चौतीस किलो हर्ट्स आहे. ती मानवास ऐकण्याक्षम आहे का तर मानवास ऐकण्याक्षम नाही, असं त्याचा आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर हे तिन्ही प्रकारचे आपण numericals घेतले. आता आपण आयोगाचे जे प्रिव्हियस क्वेश्चन्स होते हे बघा, हे लगेच सॉल्व्ह होतात. विशिष्ट वारंवारता असणारा ध्वनी तरंगाचा वेग किती आहे तर बघा वेग किती आहे, स्पीड दिलेला आहे आपल्याला तीनशे छत्तीस मीटर पर सेकंद, है ना. तरंग लांबी दिलेली आहे तीन सेंटीमीटर. वारंवारता किती आणि श्रवणीय असेल का, सिमिलर मागचा जो प्रकार होता त्याच प्रकारचा प्रश्न आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी आपल्याला काढायची आहे, है ना. सगळ्यात आधी याला चेंज करून घेतो three into ten raise to power minus two meter, कारण हा तर स्पीड आहे तो मीटर पर सेकंद मध्येच दिलेला आहे, है ना. आता इथं speed is equal to lambda into frequency, त्यामुळे frequency is equal to speed by lambda हा फॉर्म्युला होईल. स्पीड किती दिले बघा, आता थोडासा प्रश्न आपण फास्ट घेऊ कारण ऑलरेडी आपण या प्रकारचा प्रश्न घेतलेला आहे. स्पीड दिले तीनशे छत्तीस आणि लॅम्बडा किती दिले तर तीन गुणाकारामध्ये minus ten to power minus two, है ना. आता इथं ten to power minus two मी वर घेऊन गेलो तर तो प्लस टू होणार आणि तीनशे छत्तीस भागाकारामध्ये तीन केलं तर वन वन टू, है ना, म्हणजेच आन्सर येणार वन वन टू आणि हे टेन पॉवर टू चे दोन झिरो म्हणजेच अकरा हजार दोनशे हर्ट्स एवढी फ्रिक्वेन्सी असणार आहे. अकरा हजार दोनशे, अकरा हजार दोनशे. आता अकरा हजार दोनशे बघा, मी आताच तुम्हाला रेंज सांगितलं होतं की वीस पासून वीस हजार हर्ट्स या रेंज मधले असेल तरच काय तर तो ऑडिबल आहे आणि त्याच रेंज मध्ये आहे अकरा हजार दोनशे, म्हणजेच काय तर हो हे श्रवणीय असणार आहे, यस असेल. आणि आन्सर काय, फ्रिक्वेन्सी किती अकरा हजार दोनशे हर्ट्स आणि यस ती ऑडिबल आहे. राज्यसेवा दोन हजार सतराचा प्रश्न आहे प्रिलिम मध्ये. नेक्स्ट आहे काय तर बघा राज्यसेवा प्री दोन हजार बावीस म्हणजे मागच्या वर्षी झालेलाच पेपर मधला प्रश्न आहे हा. एका ध्वनी तरंगाची वारंवारता एक हजार हर्ट्स आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी दिलेली आहे एक हजार हर्ट्स. तरंग लांबी किती दिलेली आहे बघा, तरंग लांबी दिलेली आहे zero point two five metre. जर तो एका विशिष्ट माध्यमात पाच सेकंद प्रवास करत असेल, म्हणजेच काय की टाइम दिलेला आपल्याला की किती पाच सेकंद प्रवास करत आहे, तर कापलेले अंतर काढायचे म्हणजे काय तर डिस्टन्स काढायचे, म्हणजे टाइम दिले डिस्टन्स काढायचे तर स्पीड माहिती असायला पाहिजे. या फ्रिक्वेन्सी आणि लॅम्बडा वरून आपण स्पीड काढून घेऊ. याचा फॉर्म्युला लॅम्बडा इंटू फ्रिक्वेन्सी, है ना. लॅम्बडा किती बघा आता इथं सगळं एस I unit आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी पण लॅम्बडा पण टाइम पण सगळं एस I unit मध्ये दिलंय, त्यामुळे कन्वर्ट करायची गरज नाही. लॅम्बडा म्हणजेच काय तर झिरो पॉईंट टू फाईव्ह आहे आणि फ्रिक्वेन्सी किती आहे तर एक हजार. गुणाकार जर केलं मी तर तो किती येणार पंचवीस दोनशे पन्नास मीटर पर सेकंद एवढं काय तर त्याची त्या sound ची त्या ध्वनीचं काय तर स्पीड असणार आहे. आता इथं आपल्याला डिस्टन्स काढायचं आहे तर डिस्टन्सचा फॉर्म्युला काय, speed is equal to distance upon time असतं, त्यामुळे distance is equal to speed into time हा फॉर्म्युला पुट करायचा. त्यामुळे डिस्टन्स is equal to बघा स्पीड किती आहे दोनशे पन्नास आणि टाइम किती आहे तर तो आहे पन्नास.
दोनशे पन्नास गुणाकारामध्ये पन्नास म्हणजे काय तर बाराशे पन्नास आन्सर येणार काय तर डिस्टन्स, तो पण मीटरमध्ये है ना. म्हणजे डिस्टन्स किती तर तो बाराशे पन्नास, सेकंड ऑप्शन दिलेला आहे. तर कापलेले अंतर किती, पाच सेकंदामध्ये तो ध्वनी किती अंतर कापेल, बाराशे पन्नास मीटर कापणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण काय केले तर sound या टॉपिक वरचे सगळे जे numericals होते ते आपण इथं कव्हर केलेले आहेत. तीन प्रकारचे numericals विचारण्याची शक्यता आहे, त्यापैकी दोन तर विचारून झालेले आहेत, फक्त सोनारवरचं बाकी आहे. ठीक आहे, परत सांगतोय की जर तुम्हाला नोट्स डाउनलोड करायचे असेल तर M P S C underscore Aeon I किंवा एस एक्झाम रेस किंवा सर्च करताना एस the race असं सर्च करा तर तुम्हाला याचे नोट्स आणि व्हिडिओची लिंक सगळे त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. Thank you, thank you very much.